हॅलो, मी आहे punerikaku उर्फ Pradnyajoshi आणि मी आत्ता चालली आहे योगेश बरोबर बाहेर. तर मी आधी कुठे जायचं, कुठे चालली आहे वगैरे ते सांगते, पण त्याच्या आधी सांगते माझ्या चॅनलबद्दल थोडंसं. मी स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते, टाकते नाही म्हणजे रेग्युलर नाही टाकत, टाकलेले आहेत आधी. जो आपण eighty percent of the time जो स्वयंपाक करतो ना त्या तेवढे टाकलेले आहेत. म्हणजे जो रोजचा टाकतो, रोजचा स्वयंपाक करतो ते टाकलेले आहेत. स्पेशल व्हिडिओज नाही बनवलेले, म्हणजे जसं की ब्लॅक फॉरेस्ट केक किंवा मावा केक असे नाही. पण एक केक हवा असेल तर केक आहे, नंतर एक बटाटेवडा हवा तर आहे, मेदूवडा हवा. हॅलो ललिता, असे ओळखीचे वाटले ना, अरे वा. आणि अजून कोण आहे? अनुपमा, हॅलो. I think तुम्ही आज पहिल्यांदा आलात का? मला आठवत नाहीये, पण एक दोन चार वेळा आलात की लक्षात येतं. तर अनुपमा, तुम्ही पहिल्यांदा आलात का आज, का येता तुम्ही? तर म्हणजे असे रोजचे भाज्या, कोशिंबिरी, गुळाची पोळी, पुरणाची पोळी, असं काय काय. तुम्ही मोदक करून बघा भिजवलेल्या तांदूळाचे. येस, पहिल्यांदा आलात ना, ओके, आता मी लक्षात ठेवीन. तर असं काय काय जे रेसिपीज आहेत त्या मी करते. फुलके कसे करायचे पातळ, पोळ्या, भाकऱ्या. आता भाकरी शिकली आहे मी जरा जास्त चांगल्या पद्धतीने. नंतर मी कुठे काय कुठे काय ते तुम्हाला सांगत असते. मी पुण्यात राहते, त्यामुळे मोस्टली पुण्यात कुठे काय मिळतं ते सांगते. पण हे लक्षात घ्या की ज्यांची नावं मी घेते त्यांना स्वतःला माहीत नसतं की मी त्यांचे व्हिडिओ टाकलेत. कधी कधी मी त्यांची परवानगी घेऊन टाकते, कधी कधी असेच टाकते. पण माझा हेतू हा नसतो की त्याच्यातनं तुमचं नुकसान व्हावं. माझा हेतू हा असतो की तुम्हाला ती माहिती मिळवावी मिळावी आणि मग त्यातनं तुम्ही तुमचं जजमेंट वापरून तिथनं जाय तिथे जायचं का नाही ते ठरवा. कारण हे काही मी प्रमोशन, पेड प्रमोशन नाही करत. माझा उद्देश फक्त तुम्हाला माहिती द्यायची एवढाच आहे. कारण तुम्हाला जर जर मी एखाद्या नवीन गावात गेले तर मला कसं स्ट्रगल असतं, प्लस एखाद्या गावातली एखादी गोष्ट मला माहीत नसते, राईट? तर म्हणून मी ते नेहमी, आता मी कसं मुंबईला गेले तर हॅलो हिना, हिना भगवान, ओके. मी जसं मुंबईला गेले ते मला काही माहीत नव्हतं मरीन ड्राईव्हच्या इथलं काय काय खायचं वगैरे. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आणि मी ते केलं. तसं तुम्हाला पुण्यात आल्यावर कळावं म्हणून मी सांगत असते. पण तुम्ही तुमचं ओन जजमेंट वापरा, कारण माझं कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे. मी असंच मला जे आवडेल ते करते.
तर बेसिकली माझं एम आहे तुम्हाला इन्फॉर्मेशन देणं आणि तुमच्याशी गप्पा मारणं, हे माझं मेन एम असतं. आणि एखादी रेसिपी जी मला नीट येते ती तुम्हाला सांगणं, हे पण एम आहे. तर मी तसं कुठे काय कुठे काय सांगते, पण मी पुण्यातलंच नाही, मी जिथे जाईन तिकडचं सगळीकडचं सांगते. हॅलो विजय. नंतर मी अजून कुठे बरं, काशीला गेले तर काशीचं सांगते. नंतर राजस्थानमध्ये गेले, हॅलो अमिता. अमिता तर मला माहिती आहे शनिवार पेठेतल्या आहेत, असं म्हणजे मी रिलेट करते की हां अमिता इकडची. Like done, what is like done, what does that mean?
Like
Like, okay. असं माझं योगेशने मला सांगितलं की लाईक डन is दिस. परवा तुम्ही म्हणालात की चिकन स्वच्छ वगैरे असेल तर खाऊ शकते, तर तुम्ही चिकन विकन ब्रँडचे त्या शॉपमध्ये घेऊन ट्राय करू शकता.
चिकन विकन.
चिकन विकन ब्रँडचं ना? हो, तुम्ही कमेंट केलीत मला वाटतं ती. मी काय केलं माहितीये, काल मी चिकन आणलं, मी याच्यात गेले ते फाईन फूडमध्ये, तर तिथनं मी गोदरेजचं आणलंय, स्लिम म्हणजे ब्रेस्ट आणली आणि कट केलेले पीसेस आणले. हो ना, चिकन विकन योगेश लक्षात ठेव, मग एकदा घेऊन ये ना, चिकन विकनचं घेऊन ये.
माहिती आहे, माहिती आहे. बरं.
ठीक आहे, सांगितलं मी योगेशला. कोणत्या गोष्टीवरून चर्चा चालू आहे? नाही, मी जस्ट लाईव्ह आली आहे, मी गप्पा मारत असते आणि आज मला थोडंसं ना म्हणजे हेल्दी लाईफस्टाईल बद्दल सांगायचं आहे, पण आधी मी जरा अशाच गप्पा मारते, कारण माझा चॅनल हा मेनली ना सगळ्या सबस्क्रायबर्सशी गप्पा मारणं हा मेनली लाईव्ह सेशनचा उद्देश असतो. सो आता मी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा, तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगा. I I am from Ajmer, Rajasthan and you please. Oh no no no, I I speak in Marathi and my channel is also Marathi. I am from Pune. Old old Shaniwar Peth tour होऊ द्या. येस येस, नेने घाट ना, हँगेकर. हंगेकर नाव काय आहे मला नाही कळत आहे. हंगेकर नाव मी कधी ऐकलं नाहीये. एनिवे, येस येस, शनिवार पेठेत कुठली म्हणताय तुम्ही? नेने घाट. नेने घाट कुठे हो, मला आठवत नाही, म्हणजे मला ओळखीचं वाटतंय पण. हा, हंगेकर, हंगेकर, ओके. नेने घाट कुठे आहे सांगा मला, मला आठवत नाही. खूण सांगा. गुपचूप गणपतीच्या इकडे का? हा, अरे वा, मी बरोबर बोलले. नेने घाट, ओ तिथे एक गणपतीचं मंदिर पण आहे, मी आजीबरोबर जायचे त्या मंदिरात. येस येस येस, तिकडे आलंच पाहिजे. आणि तिकडे कुठला तरी एक बोळ पण आहे, गुपचूप गणपती. ओके, गुपचूप गणपती तर त्या नारायणपेठेच्या इथे आहे मला वाटतं. येस, आणि एक गणपती तिकडे आहे हसबनिसाच्या बखळीच्या इकडे. Yes, I am feeling better today. आज मी चांग मजा म्हणजे चांगली. गोवर्धन मंगल महाराज मठ नाही, गोंदवलेकर महाराज मठ नाही, मला नाही माहिती. आता किती वर्ष झाली माझ्या लग्नाला आणि आजीचं घर ते रिकन्स्ट्रक्ट होऊनही बरीच वर्ष झाली, सो मला नाही आठवत. मी खूप लहानपणी तिथे राहिले, सेव्हन्टी सिक्स पर्यंत तिकडे राहिले.
गो ओके, पण मी शनिवार पेठेची एकदा टूर करणार आहे. मला खूप वॉकिंग टूर करणार आहे आणि सगळ्यांना दाखवणार आहे शनिवार पेठ कशी आहे. मला कसबा पेठ गणपतीची पण टूर करायची आहे. गुपचूप गणपती शनिवार पेठमध्ये आहे, नारायणपेठमध्ये. मी तेच म्हणलं, तिथे गुपचूप गणपतीच्या इथे नेने घाट आहे का? बरं, येईन मी तिकडे. तिकडे ते गोंधळी पण असतात ज्यांना आपण बोलवू शकतो. तर आजचा आपला टॉपिक हा आहे की मला जवळजवळ मी सोमवारपासनं हेल्दी खातीये, तर मला डाएटबद्दल थोडंसं बोलायचं होतं. सी, पण आधी मी माझ्या चॅनलबद्दल सांगते. तर मी कुठे काय कुठे काय सांगते, तर कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, हे लक्षात ठेवा. मी नंतर मला फिरायला आवडतं, त्यामुळे मी रेस्टॉरंट्स, नंतर हॉटेल्स जिथे मी राहते ते रिसॉर्ट्स ते पण तुम्हाला सांगत असते. भातुकली सांगत असते. मी फुकटचे सल्ले पण देत असते, मला आवडतात सल्ले द्यायला. <laughs> तर म्हणजे मला कोणी माझं ऐकायला नाही आता, म्हणून मी तुम्हालाच देते. जर कोणाला हवे असतील तर घ्या. मला तीस वर्षाचा नोकरीचा एक्सपिरियन्स आहे. मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये मी बरीच वर्ष काम केलंय. नंतर म्हणजे मी असं वेगवेगळ्या गोष्टी केल्या आहेत. कुठे जर्मन शिकवलंय, कुठे मला परदेश प्रवास करायला खूप आवडतं. गोंदवलेकर महाराज मठ गोंदवले गावी आहे, पण पुण्यात सुद्धा आहे, कुठे आहे ते माहीत नाही. ते हांगेकर तुम्हाला सांगू शकतील. गुपचूप गणपतीच्या इथे आहे असं दिसतंय, नारायणपेठ येथे. तर मुद्दा हा आहे की असं सगळं माझं ना तुम्हाला व्हिडिओ सापडणार नाहीत, कारण मी त्यांना कीवर्ड्स वगैरे काही नीट देत नाही. शनिवार पेठमध्ये मी शनिवार पेठ अख्खी एकदा वॉकिंग टूर करणार आहे. कधी करू तुम्ही सांगा, जितके लोक बघायला असतील ना त्या दिवशी मी करीन आणि तुम्हाला अख्खी शनिवार पेठ अशी पिंजून काढून दाखवीन. माझ्या आजीचं घर कुठे होतं. सी, दोन मिनिटं सिग्नल गेलं, कारण मी ज्या रस्त्यावरनं जातीये तिथे गर्दी आहे, बापरे खूप गर्दी आहे. तर असं तुम्ही माझी प्लेलिस्ट बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय करते. मी प्रॉडक्ट रिव्ह्यू करते, पण फुकट करते, त्यामुळे तुम्ही ते बघू शकता आणि तुमचा तुम्ही डिसिजन घ्या. I don't want to be responsible for your decision. तुम्ही ते प्रॉडक्ट बघा आणि तुम्ही ठरवा. मी काय असं सांगत नाही की हे चांगलं आहे का वाईट आहे. मी फक्त तुम्हाला प्रॉडक्ट दाखवून टाकते, डिसिजन तुम्ही घ्यायचा आहे. आणि प्लीज मला ब्लेम करू नका, कारण माझं काम ते नाही आहे की तुमचे मी तुमच्यासाठी डिसिजन नाही घेऊ शकत. ओके, सो ते पण समजून घ्या. आज मी चालली आहे कोरेगाव पार्कला, लेन नंबर सेवनला एक कलाग्रामचं एक्झिबिशन आहे, तर मला ते बघायचं आहे. नंतर अत्रे सभागृहामध्ये हकोबाचं एक एक्झिबिशन आहे, तर तिकडे जाणार आहे. हकोबा काय कॉटन मटेरियल आहे का काय माहित नाही. इकडून जायचंय का योगेश कोरेगाव पार्कला? योगेश नाही, लेन नंबर सेवनला.
हो, इकडून चाललोय ना.
ओके, बरं ठीक आहे.
आरटीओला जायचं ना आपल्याला.
नाही म्हणजे इकडून पण जाऊ शकलो असतो, पण ठीक आहे.
तर ते जाणार आहे. नंतर गिरिगंध ट्रॅव्हलचं ना ट्रॅव्हलचं एक्झिबिशन आहे, ट्रॅव्हल अँड टुरिझमचं, तर ते पण हे सगळे माझ्या आवडीचे विषय आहेत. सो मी ते ठर जायचं ठरवलंय. नंतर तुमच्यासाठी सांगते की गार्डन वरेलीचा एक एक्झिबिशन होणार आहे एप्रिल मार्च एप्रिलमध्ये, तर मी ते तुम्हाला सांगीन कधी आहे ते. आजच मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं विचारायला की कधी आहे त्यांचं एक्झिबिशन वगैरे, कारण मला पण माहीत नाही आहे. तर ते म्हणले आमचं एक्झिबिशन असतं, म्हणजे सेल असतो तेव्हा, तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन तेव्हा. दुसरं म्हणजे योगेशचा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, म्हणून I was just thinking की कुठे जावं, तर समुद्रकिनारी जायचं आहे, कारण त्याला समुद्र आवडतो आणि मला हिरवं आवडतं, जंगल आवडतं. तर आता त्याचा वाढदिवस आहे तर समुद्रकिनारी जायचं असं आम्ही ठरवलं आहे. तर मी अलिबागचा प्लॅन करते, पण अजून ते बुकिंग कन्फर्म नाही झालं. बुकिंग कन्फर्म झालं की मी तुम्हाला सांगेन की मी कुठे चालली आहे. तर तुम्हाला काही चांगलं रिझॉर्ट माहिती असतील बाय सी साईड, म्हणजे समुद्राच्या अगदी बाजूला पाहिजे रिझॉर्ट, कारण त्याची रिक्वायरमेंट असते की समुद्रात जाऊन पोहायचं. सांगू शकता जर कोणी अलिबागचे असतील तर. तर मी तुम्हाला सांगत होते की अजून कोणी, हा लाईव्ह सेशन आहे, सो तुम्हाला जर हाय हॅलो म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता. थोडंसं मध्ये डिस्टर्बन्स येऊ शकतो जर इंटरनेट गेलं तर, कारण मी गाडी चालवत म्हणजे गाडी चालत्या गाडीतनं चालली आहे. तर सोमवारी मी डाएट सुरू केलंय, तर डाएट म्हणजे हेल्दी खाणं, तर I think आजपर्यंत तरी ते बऱ्यापैकी फॉलो केलंय. आणि हे लक्षात घ्या की डाएट करणं म्हणजे असं नाही की एक चार दिवस एक सहा महिने केलं आणि नंतर सोडून दिलं, कारण जितकी तुम्ही क्वांटिटी खाल तेवढं ते वजन वाढणार आहे, ते वजन वाढतंच मग. आणि मग क्वांटिटी जर नसेल, म्हणजे क्वांटिटी खायची असेल तर मग व्यायाम तरी करावाच लागतो रोजच्या रोज. मॅडम गुड मॉर्निंग. कोण है धरम धरमपाल पुरी, ये मराठी में है भाई अँड डाएट के ऊपर है. तर त्यामुळे असं नाही होऊ शकत, it's a life long thing की जर तुम्हाला कमी म्हणजे तुम्हाला जर फिट राहायचं असेल, बारीक राहायचं असेल तर तुम्हाला लाईफ लॉंग कमीच खावं लागतं. असं नाही होऊ शकत की तुम्ही भरपूर हवं तितकं खाल आणि जाड होणारच नाही. असं फार कमी लोकांचा मेटाबॉलिझम असतो. देखो मैं बहुत बूढ़ी हूँ, फिफ्टी सेवन ईयर की हूँ, समझ में आया? मैं स्मार्ट हूँ बट मैं बूढ़ी हूँ. हाँ. <laughs> मेरा बेटा बहुत बड़ा है, तो ये समझ लो आप. हाँ, और ऐसे दिखने के ऊपर क्यों कमेंट्स करते हैं लाइव सेशन में, मुझे समझ में नहीं आता.
अ, मेरा पतिदेव यहाँ बैठा है पास में.
मग फौजी है बताना.
<laughs> नहीं, इतना सब जरूरत नहीं है, छोड़ो, अ, मजाक छोड़ो.
हाँ. <laughs>
अ, मैंने मजाक किया. हाँ, आप अ, कोई ये नहीं, बुरा नहीं मानना.
बुरा नहीं मानना.
बट ये ऐसे किसी स्मार्ट वगैरह किसी को अच्छा बोलना, समहाउ मैं कंफर्टेबल नहीं हूँ ऐसे कमेंट्स लेने में,
पुढं.
अ, और स्पेशली सोशल मीडिया पे. अ, या या you can praise me, but मुझे आदत नहीं है, मुझे अच्छा मैं समझ में नहीं आता है मैं कैसे ले लूँ. ठीक है, आज से मैं खाली बोलूंगी thank you, but वो thank you बोला तो गलत हो सकता है, तो इसलिए मैं पहले ही अपनी बाउंड्रीज बताती हूँ. अ, कोई बात नहीं. अ, तो ज्यांना कोणाला डाएट करा म्हणजे व्यवस्थित राहायचंय, स्लिम राहायचंय ना, त्यांना आयुष्यभर कमी खावं लागतं, विचार करून खावं लागतं. आणि ज्यांना असं नाहीये की सहा महिने खाल्लं. दुसरं म्हणजे क्वांटिटी पण लक्षात ठेवावी लागते, तसंच काय खातोय हे पण लक्षात ठेवावं लागतं. उदाहरणार्थ ज्यांना बारीक व्हायचंय ना, त्यांना फक्त पंधराशे कॅलरीजचं खाणं खाता येतं मुलींना, आणि पुरुषांना मे बी अठराशे कॅलरीज, पण पंधराशे पण चालतील. तर मग त्यामुळे काय खाणार हे खा सिलेक्ट करणं फार महत्वाचं असतं. आता तुम्ही दिवसभरात सपोज एक बटाटेवडा खाल्ला तर एक बटाटेवडा is six hundred seven hundred calories आणि तुम्हाला खायची आहेत फक्त पंधराशे कॅलरीज. तर मग अ, म्हणजे बटाटेवडा एवढ्या कॅलरीजचा नसतो, पण आपण ॲझ्युम करूया की तो पाचशे सहाशे कॅलरीजचा आहे. तर मग तुम्ही फक्त दोन बटाटेवडेच दिवसभरात खाऊ शकाल. मग त्याने आपलं पोट नाही भरणार ना, म्हणून तसं नाहीच खाता येत. बटाटेवडा एखाद्या दिवशी खायचा जेव्हा खूप व्यायाम केलाय. पण अ, म्हणजे मे बी महिन्यातनं दोनदा वगैरे थोडं थोडं खाल्लं ना तर चालतं, एक बटाटेवडा वगैरे, पण रोज साधं खायला पाहिजे. तर बेसिकली पंधराशे कॅलरीजमध्ये काय काय आपण खाऊ शकतो, तर अगदी हेल्दी खायचं म्हणलं ना तर सारखं हेच खावं लागतं की भरपूर भाजी, भरपूर कोशिंबीर, एक भाकरी किंवा ए- एक म्हणजे पण अम, एक किंवा थोडी जास्त दीड भाकरी आणि एक भर अ, एखादं अ, हे काय, हॅलो मधुरा, मी चालली आहे आत्ता तुमच्यासाठी वेगवेगळ्या एक्झिबिशन्सला, तर म्हटलं बघून येऊया कलाग्राम कोरेगाव पार्कमध्ये काय चाललंय. तर मुद्दा हा आहे की कॅलरी, आज मी तुम्हाला शिकवणार आहे कॅलरी काउंटिंग कसं करायचं. तर बटाटेवडा खायला हरकत नाही, पण मग त्याच्यानंतर खूप कंट्रोल करून ना फक्त काकडी आणि गाजरच खावी लागतात जोपर्यंत तुम्ही अ, जर तुमचं टार्गेट असेल पंधराशे कॅलरीज, तर वजन कमी करायचं असेल ना तर दिवसाला पंधराशे कॅलरीजच तुम्ही खाऊ शकता. आणि मग तुम्ही जर असं जंक जंक फूड खाल्लं तर मग तुमचं वजन कमी होत नाही. त्यामुळे पहिली आपली स्टेप ही आहे की आपल्याला एक हॅबिट लावून घ्यायची काही दिवसांसाठी, may be let's say one मंथसाठी, की मी काही दिवस पंधराशे कॅलरीजच खाणार आहे. अं, आज मी मर्फीज प्रभात रोडला गेले, खूप छान आहे. काय येते मर्फीज? काय आहे? रेस्टॉरंट आहे का? बरं, मी कमेंट्स नंतर बघते. अं, तर अं, तर मी गेले आठवडाभर ना कमी कमी खातीये थोडंसं. तर रोज भाकरी खाल्ली, काल मला अगदी राहवलं नाही तर भात खाल्ला, बट that's okay. पण मी बाहेरचं खाणार नाही. तर आता मला भूक लागेल म्हणून मी ना एक मोठा पेरू बरोबर घेतलाय. प्लस मी पन्नास ग्रॅम पनीर होतं, त्याला मॅरिनेट काल रात्रीच करून ठेवलं होतं. तर योगेश, लेन नंबर सेवन मला माहिती आहे.
बर.
प्रभात रोड बिल आज मी चालली आहे कोरेगाव पार्क लेन नंबर सेवन. तर अं, काय सांगत होते Yogesh, please don't disturb me. माझे सबस्क्रायबर्स ओरडतात की मी अशी मध्ये मध्ये फार इकडे तिकडे करते म्हणून.
हम्म, ठीक आहे, ठीक आहे.
अं, तर अं, नाही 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 पंधराशे कॅल हा, तर मी मॅरिनेट करून ठेवलं आहे पनीर आणि चिकन दोन्ही करून ठेवलंय.
बटाटे वडे
तर आत्ता मी ते ना साजूक तूप अर्धा टीस्पून घेऊन त्याच्यात असं शॅलो फ्राय केलं आणि रोस्ट केलं म्हणजे, आणि मग ते अं, घेतलंय बरोबर. तर मी बाहेरचं नाही खाणार आहे. हॉटेलमध्ये जाणं इतकं सोपं आहे ना, दोन मिनिटात जाऊ शकते. पण मी ठरवलंय की आता मी पाच सहा दिवस व्यवस्थित कमी खाल्लंय, कमी नाही म्हणजे हेल्दी खाल्लंय. तर हेल्दी खाण्यामध्ये आपण काय काय खाऊ शकतो, तर मी सांगितलं तुम्हाला की सकाळी उठल्यावर तुम्हाला हवं तर एक ग्लास दूध प्या, नाही केळं खाऊ शकतो, कुठलंही तीन फळं दिवसात खाऊ शकतो कुठलीही एक पर्यंत. तर मी सकाळी उठल्या उठल्या केळं खाते, नंतर त्याच्यानंतर वाटलं तर नऊला संत्र खाते किंवा पपई खाते, आणि मग नंतर अकरा वाजता एक अ, पेरू खाऊ शकते. पण जर मला वाटलं की नाही खाल्लं तर नाही खाल्लं, पण म्हणजे खायचं असेल तर पंधराशे कॅलरीज मध्ये काय काय येतं बघा. फळं, तीन फळं खाऊ शकता, अ, एक दोन ग्लास तुम्ही दही खाऊ शकता, कधी खायचं ते तुम्ही ठरवा, घट्ट असं एवढं एवढं. नंतर फिश खाऊ शकता एक शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम. अ, नंतर शंभर ग्रॅम चिकनचं ब्रेस्ट किंवा चिकन पीसेस खाऊ शकता, पनीरचे तुकडे खाऊ शकता पन्नास ग्रॅमचे, म्हणजे ते गोवर्धनचं, किंवा घरी पनीर म, हे करून त्याचा पराठा एक खाऊ शकता, भरपूर स्टफिंग केलेला पराठा. आणि कॅलरी कशा मोजायच्या, तर नेटवर जायचं आणि चेक करायचं calorie count of fifty gram paneer किंवा calorie count of fifty gram Govardhan paneer, की ते सांगतं की याच्या इतक्या कॅलरीज आहेत, फिफ्टी ग्रॅमच्या इतक्या कॅलरीज, त्या ऍड करायच्या वहीत. मग calorie count of hundred gram of bajra bajra bajra, मग त्याच्यात ते सांगतं की ओके शंभर ग्रॅम बाजरीची रोटी असेल, म्हणजे दोन रोट्या तुम्ही खाल्ल्यात पन्नास पन्नास ग्रॅमच्या, तर त्याची किती होतं ते काउंट करायचं. मग दिवसभरात तुम्हाला अलाउड आहे तीन चार टीस्पून तेल, तर मग तुम्ही एका वेळेला घालताना ते मोजायचं, टीस्पूननेच घालायचं आणि मोजायचं. तर मग calorie count of one teaspoon of oil, मग ते सांगते इतक्या कॅलरीज, अशा काउंट करायच्या. आता तुम्ही जर आलं, लसूण, कोथिंबीर याच्या काही कॅलरीज नसतात, मसाले किती घाला नो कॅलरीज, मग चाट मसाला घाला, हे घाला, त्याचा काही इश्यू नाही. हॅलो वसुधा. आणि मग फक्त तुम्ही जर तेल घातलं किंवा काही डाळीचं पीठ, पिठं किंवा हे, तर त्याचं नेटवरनं काउंट, बेसिक इन्ग्रेडियंट जे घालताना त्याचे काउंट करायचे आणि साधारण पंधराशेपर्यंत ठेवायचे. भाज्या घेतल्यात ना तर त्याचं काही कॅलरीज नसतात, तुम्ही त्या अगदी निग्लिजिबल म्हणजे तीस चाळीस कॅ ग्रॅम कॅलरीज ती म्हणजे किती भाजी आहे मोजून घ्या. सपोज भेंडी असेल तर शंभर ग्रॅम भेंडीच्या किती कॅलरीज आहेत ते मोजायचं आणि अशा ॲड करत जायच्या. असं करून तुम्ही हेल्दी जर खाल्लं आठवडाभर तर तुम्ही बघा दोन आठवड्यात तुमचं वजन थोडंसं कमी येईल. वजन कमी होत नाही, फॅट कमी होतं. म्हणजे फॅट कमी म्हणजे इंचेस कमी होतात, त्यामुळे तुम्ही इंचेस मोजू शकता. तर आता मी आठवडाभर तरी पाळलंय बाबा माझं वजन आणि मी टेस्टी टेस्टी खातीये. मी तुम्हाला सांगितलं, मी काही असं बोर खात नाहीये. मी मस्त कॅप्सिकम वगैरे सगळं घालून खातीये. पनीर पण ना साजूक तुपात जर असं गरम गरम भाजून खाल्लं ना मस्त लागतं, असं ऑमलेटच्या पॅनवरती, तर ते खातीये. आणि मोठा पेरू घेतलाय, तर आता मला जर कॅलरीज काउंट करायच्या असतील, आता उद्यापासून मी तुम्हाला कॅलरीज काउंट करून दाखवीन. कॅलरीज काउंट करायच्या असतील तर मी माझा पेरू पण मोजणार की दीडशे ग्रॅम पेरूचं किती कॅलरीज आहेत, मग मी अशा कॅलरीज मोजू शकेन. आणि आता हळूहळू मी हे ट्राय करणार आहे की दीडशे म्हणजे बाराशे का पंधरा, ॲक्च्युली मी बाराशे कॅलरीजच खाल्ल्या पाहिजेत जर मला बारीक व्हायचं असेल तर. पण ठीक आहे, मी आता to start with I am going to go for पंधराशे कॅलरीज. आणि मी तुमच्यासाठी ते एरोबिक्सचा प्रयत्न करते व्यायामाचा, पण अजून मला ना ते कॉन्फिडन्स येत नाहीये. जरा मी मला एक सांगा कमेंट्स करून, आता हा व्हिडिओ आत्ता रेकॉर्ड झाल्यावर मग कमेंट्स करा, म्हणजे त्या प्रिझर्व होतील. तर मला असं हवंय की सकाळी मी आठला जर सुरू केलं किंवा नऊला, तर तुमच्याकडे दोन मोबाईल आहेत का? कारण माझी प्रोसिजर काय असणार आहे, मी एक छान आपल्याला सगळ्यांना करता येईल, म्हाताऱ्या असू दे यंग असू दे, सगळ्यांना करता येईल असा अर्ध्या तासाचा प्रोग्राम बघितलाय, जो मी तुम्हाला शेअर करीन त्या लाईव्ह सेशनच्या लिंकमध्ये किंवा मी आजच्या या लिंकमध्ये तुम्हाला देईन. तर जर आपण उद्यापासून सुरू केलं तर ती लिंक तुम्ही तुमच्या दुसऱ्या मोबाईलवर बघायची आणि तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर तुम्ही मला लाईव्ह ठेवायचं, म्हणजे मी तुमच्याबरोबर करीन आणि तुम्ही ती लिंक बघून जे हातवारे करायचे ते करायचे. टू स्टार्ट विथ आपण काही घाईचं मोठं बाहेर अगदी जोरदार नाही करायचं, कारण मी दोन तीन दिवस जे केलं एरोबिक्स त्यांनी माझं सगळं हे झालंय, सोरिंग झालंय बॉडीला. तर मी दोन दिवस आराम करते. कदाचित आज जमलं तर संध्याकाळी जेवण झाल्यावर मी वॉकला जाईन. पण मुद्दा हा आहे की सोरिंग पण होतं जर खूप दिवस व्यायाम नसेल केला तर. तर तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटते ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आत्ता कमेंट्स केल्या तर डिलीट होतात, त्यामुळे हा जेव्हा सेव्ह होईल तेव्हा कमेंट्स करून सांगा. की आयडिया अशी आहे की मी तुम्हाला एक यूट्यूबवरचाच एक व्हिडिओ दाखवणार. तुमच्याकडे दुसरा कोणाचा तरी नवऱ्याचा, भावाचा, आईचा कोणाचाही फोन घ्या, त्याच्यावरती आडवा फोन ठेवून तुम्ही तो बघायचा व्हिडिओ, म्हणजे त्याच्यातल्या स्टेप्स तुम्हाला कळतील. आणि आपण एका ठिकाणी लाईव्ह करून तो एकत्र सगळ्यांनी करायचा. So we will get the energy also of togetherness. आपण जिममध्ये गेल्यासारखं आपल्याला वाटेल. आणि ऑफकोर्स इनिशियल स्ट्रेचेस वगैरे मला येतात, तर ते मी करीन. आणि नंतर एक्सरसाइज झाल्यावर वॉर्मिंग अप नंतर आपण जे करतो ते करायचं. पण ह्याच्यामध्ये हेल्दी लोकच येऊ शकतात. कोणी आलं तर म्हणजे तुम्ही जर कधी व्यायाम नसेल केला वगैरे, तुम्हाला काही हेल्थचे इश्यू असतील, तुमच्या जबाबदारीवर तुम्ही करा हातवारे, तुम्हाला जेवढे झेपतील तेवढे. आणि नसेल करायचं तर करू नका. पण मी कुठल्या बाबतीत जबाबदार नाही, कारण मी काही जिम इन्स्ट्रक्टर वगैरे नाही आहे. मला व्यायाम करायचा आहे, I need energy of the group. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुमच्याबरोबर, आणि जर काही एखादी गोष्ट लचकली फचकली तर मग ते मी जबाबदार राहू शकत नाही त्याला, कारण हळूहळूच करायचं ना, पचेल तेवढंच. आणि मला इतकं काही हार्ड काही करायचं नाहीये. नुसते असे हात हलवणं ते सुद्धा हल्ली मी करत नाही, एका जागी बसून राहते. म्हणून मला थोडे हातपाय हलवायचे. Main seventy percent diet is important. Diet असलं ना तर आपोआप आपण, आता हे बघा, हे सगळं जायचं असेल ना तर डाएटच पाहिजे. तर बास, आता मी ऑलमोस्ट ब्लू डायमंड पर्यंत पोहोचलेली आहे. तर आता मला कोरेगाव लेन नंबर सेव्हनला जायचं आहे. मी तिकडे जाते आणि मग पुढच्या प्रोग्राममध्ये जाईन. कदाचित मी आता थोड्या वेळात तुम्हाला ते लाईव्ह पण दाखवू शकते, कदाचित मी रेकॉर्ड करीन. I don't know मी काय बघणार आहे तिकडे. So bye. Madhura काय म्हणतेस तू, मला कळत नाहीये. अनुपमा झालं. परवा तुम्ही म्हणाला चिकन. येस योगेश, ते एकदा चिकन तू आण, चिकन विकनचं. कोणत्या गोष्टींवर चर्चा चालू झालं? प्रज्ञा ताई, yes. Rashmi hello. Old Shaniwar Peth tour करायची आहे. येस, करीन एकदा जमलं की. नंतर Gondavlekar, no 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 madam good. Dharampuri काकू मधुरा, मी आज मर्फीज प्रभात रोडला गेले होते, खूप छान आहे. रेस्टॉरंट आहे का ते?
का मर्फीजचं आउटलेट आहे शोरूम.
रेस्टॉरंट, मर्फीज रेस्टॉरंट आहे. ओके, प्रभात रोडला नवीन झालं असावं बहुतेक. मग ठीक आहे, आता मी जरा डाएटमध्ये पण तरी त्यांचा मेनू बघते आणि चांगला असेल तर मग मी जाईन. पण आता दोन तीन आठवड्यांनी जाईन, कारण थोडं तरी कमी होतंय का बघूया. चला बाय.